आदरणीय अध्यक्षस्थानावर विराजमान मान्यवर, सन्माननीय उपस्थित माननीय शिक्षक वृंद आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सर्व एकत्र आलो आहोत आदिवासी शिक्षण संस्थेचे कृष्णराव मुंढे विद्यालय जुन्नर या ज्ञानपीठाच्या पवित्र प्रांगणात. या विद्यालयाचे ब्रीद वाक्य अंतरीचा ज्ञानदीप मालवू नको रे हे केवळ शब्द नसून एक प्रकाश मार्ग आहे. त्या प्रकाशाच्या ज्योतीला अखंड तेज देणारे, विद्यार्थ्यांच्या जीवनात मूल्य, संस्कार व ज्ञानाचे कोंदण घालणारे आपल्या सर्वांचे प्रिय आदर्श शिक्षक आदरणीय कवडे सर आज सेवे सुवर्ण यात्रा पूर्ण करून सेवेतून निवृत्त होत आहेत. सरांनी छत्तीस वर्षांचा प्रदीर्घ कालखंड या शाळेला, या समाजाला आणि असंख्य विद्यार्थ्यांच्या भविष्याला अर्पण केला. त्यांच्या डोळ्यात विद्यार्थ्यांविषयी माया होती आणि हातात काम करण्याची तयारी होती. अंतःकरणात गावाकडच्या आदिवासी मुलांना घडविण्याची अखंड ओढ होती. ते फक्त मुख्याध्यापक नव्हते, तर ते एक मार्गदर्शक दीपस्तंभ होते. विद्यार्थ्यांच्या जीवनात प्रकाश टाकणारे, ग्रामीण व आदिवासी भागातील मुलांना शिक्षणाची गोडी लावणे, त्यांच्या स्वप्नांना दिशा देणे, शाळेत नवीन उपक्रम आणणे, शिक्षक वृंदात प्रेरणा निर्माण करणे हे सारे सरांचे वैशिष्ट्य आहे. त्यांच्या अध्यापनातून व कार्यशैलीतून कर्तव्यनिष्ठा, शिस्त व करुणा या त्रिवेणीचा संगम दिसतो. माझ्याकडे कवडे सरांसाठी चार ओळी आहेत. ज्ञानदीप तेवत राहो, अंधार कधी न येवो. ज्ञानदीप तेवत राहो, अंधार कधी न येवो. सरांच्या कार्यस्मृतींनी विद्यालय उजळून राहावो. शिक्षक सेवेच्या यात्रेत अमृत झरे उधळले, शिक्षक सेवेच्या यात्रेत अमृत झरे उधळले. छत्तीस वर्षांचे तेज आमच्या अंतरी साठवले, आमच्या अंतरी साठवले. आजचा हा क्षण केवळ सेवानिवृत्तीचा नाही, तर हा आहे सेवा गौरवाचा क्षण. कारण खऱ्या शिक्षकाचा प्रवास निवृत्तीने संपत नाही, तो विद्यार्थ्यांच्या स्मृतीत, त्यांच्या यशात, त्यांच्या जीवनपथावर सदैव जिवंत राहतो. शेवटी एवढेच म्हणेन, कवडे सर, आपण शाळेच्या प्रत्येक विटेला, प्रत्येक फुलाला, प्रत्येक विद्यार्थ्यांच्या हृदयाला आपल्या कार्याने स्पर्श केला आहे.